नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. बाहेर भाज्या इतक्या महाग झाल्या आहे, प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडला आहे आता भाजी काय करावी. आज मी तुमच्यासाठी मस्त असा महाराष्ट्राचा नंबर एक पदार्थ घेऊन आलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, लसणाच्या पाकळ्या टाकते सात आठ, दोन मिरच्या बारीक कापून घेतल्या, थोडंसं आलं. तुमचा वेळ न घालवता मी तुम्हाला आज पदार्थ दाखवते. कोथिंबीर बऱ्यापैकी कोथिंबीर घेतली आहे, भर भाजलेले शेंगदाणे, एक वाटी भरून बेसन पीठ, अर्धा ग्लास पाणी. तुम्ही म्हणत असाल हा कोणता पदार्थ आहे, तुम्ही करत पण असाल घरी, पण जरा माझ्या पद्धतीने करून बघा, अप्रतिम चवीचा पदार्थ तयार होतो. सर्व छान बारीक करून घेतले बघा, लसूण, आलं, मिरच्या, कोथिंबीर, बेसन पीठ, थोडं पाणी टाकून छान बारीक करून घेतले. गॅसवर कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल टाकते, जिरं, थोडासा हिंग, एक कांदा बारीक कापून घेतलाय. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जरा गुलाबी होतो. कांदा छान गुलाबी होतो, परतून घेतलेला आहे. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकते, आपण मिरच्यांचा पण वापर केला आहे वाटण करताना. थोडीशी हळद, पुन्हा छान परतून घ्यायचे. आता जे आपण मिक्सरमधून वाटून घेतले ते मिश्रण टाकतोय. यात थोडं मी पाणी टाकते, याला खूप मिश्रण चिटकलेलं आहे. पुन्हा अर्धा ग्लास मी पाणी वाढवलंय. चवीनुसार मीठ. ढवळत राहायचंय म्हणजे बेसन पीठ खाली लागून जाणार नाही. बघा छान ढवळून जरा जाडसरपणा आलेला आहे, मस्त बघू शकता आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. आपण आज तयार केलंय महाराष्ट्राचं नंबर एक असं पिठलं. पिठलं हे सर्वांनाच आवडतं, पण जरा मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आज दाखवलंय. वरून थोडीशी कोथिंबीर, मंद आचेवर एक दोन चार मिनिटं तरी वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला पिठल्याला. बघा एक तीन चार मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे, आपलं पिठलं एकदम तयार आहे. भाज्या इतक्या महाग झाल्या आहेत, प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो काय भाजी बनवावी. अशा पद्धतीने एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही वाटण करून घेतलं पिठल्याचं आणि नुसतं तेलात फ्राय केलं, तेलात कांदा फ्राय करून घेतला आणि लगेच ते वाटण टाकून दिलं, तुमचं अप्रतिम चवीचं पिठलं तयार होईल. अगदी नवीन शिकणाऱ्या माझ्या काही मैत्रिणी असतील त्यांना सुद्धा अशा पद्धतीने पिठलं अगदी छान जमेल, करून बघा. बघा आजची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.